पोरो नमस्कार. काल परवा BBC न्यूजची एक व्हिडिओ आला आणि तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर पाहिलं की एक गोरगरिबांची मुलगी आहे, वडील वारलेले आहेत, आई काबाड कष्ट करते, फर्ग्युसन कॉलेजला ती शिकायला आहे आणि ते शिकत असताना मोठं एक स्वप्न पाहिलं IASचं. आईनं फोन केला, बाळा तू जेवली का? तर एक वेळचं तिचं जेवण आहे आणि एक वेळी तिला उपाशी राहावं लागते, तरी पण आईच्या चेहऱ्यावर हास्य असावं या गोष्टीसाठी ती हो म्हणते. आणि मग कित्येक जण आपल्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कुठंतरी वडापाव खाणं, कुठंतरी चहा पिणं, कुठंतरी वडापावावर आपलं दिवस चालवणं, पण मायबापाच्या स्वप्नासाठी झटणारे काही लेकरं आहेत आणि तेच काहीतरी इकडं गोरगरिबांना लुटणारे, ज्यांच्या मुलं मुली तिकडं पुण्यामध्ये भर्रास तुम्हाला सिगरेट पिताना दिसतील, एन्जॉय करताना दिसतील, पण एका लेकराला स्वतःचं स्वप्न पूर्ण करताना अनेक अडचणी येतात. आणि अशा 300-400 मुलांचा तो प्रश्न आहे. तो प्रश्न त्या मीडियाने उचलून धरला, त्याबद्दल त्यांचे तर आभार, पण आपलं या समाजासाठी काही देणं लागते, कारण आज आपल्या ताटात भाकर आहे, आपल्या दुडीतही भाकर आहे, पण एक व्यवस्था आहे, त्या ताटातही भाकर नाही, दुडीतही भाकर नाही. तर आपल्या दुडीतली भाकर जर त्या ताटामध्ये पडली तर या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जे काही विचारवंत असतील, समाजसुधारक असतील, त्यांच्या विचारांना खऱ्या अर्थानं आपण विनम्र एक आदरांजली दिली असा त्याचा अर्थ होईल. आणि म्हणून अशा लेकरांच्या मदतीला मी माझ्यासारखे ज्यांच्याकडे काही आहे त्यांनी आपल्या एकूण उत्पन्नाचा 10-20% जरी हिस्सा तिथं दिला तर नक्कीच आपलंही कल्याण होईल आणि त्या लेकरांच्या हातून घडणारी सेवा, त्यांचं पुण्य आपल्या नशिबी लागेल. मी तरी हा प्रण केलाय, इतरांनी मला साथ द्यावी. आपण अशा पद्धतीनं अशा लेकरांसाठी काहीतरी करूया, आपण एकत्र येऊया. महाराष्ट्रातल्या शिक्षकांना आज माझ्याकडं 100 लेकरांचा हॉल असेल समजा, 90 लेकरं बसले, 10 लेकरांची जागा रिकामी आहे, तर 10 गोरगरिबांची लेकरं बसल्यानं माझं काही लई मोठं नुकसान होणार नाही. 500 हजारानं माझा काही 2-4 बंगले होणार नाहीत किंवा 500-1000 रुपये न भेटल्यामुळं माझ्यावर खाण्याची वेळ वाईट येईल असं काही होणार नाही. म्हणून आपलं समाजासाठी काही देणं लागते, तर आपणही या मोहिमेमध्ये सहभागी होसाल, इतरांना मदत करसाल. त्यासाठी आपण सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आताच मी याच्यावर बोलल्याच्या नंतर जवळपास 32,000 रुपये लोकांनी मला प्रत्यक्ष पाठवलेत, पण ते मला प्रत्यक्ष न पाठवताना ती मदत आपल्याला म्हणजे दर महिन्याला त्या घटकापर्यंत पोहोचली पाहिजे. आपण एकदाच मदत दिली, मदत देणाऱ्या घटकानं समजा ती पुन्हा त्या घटकापर्यंत नाही पोहोचली तर ती मदत व्यर्थ जाईल. म्हणून अशा लेकरांपर्यंत दर महिन्याला मग त्यांची मेस असेल, त्यांचा क्लास असेल, त्यांचं ट्युशन असेल, कॉलेजला जाण्या येण्याची व्यवस्था असेल, तर अशा प्रत्येक लेकरांपर्यंत आपली मेहनत पोहोचली पाहिजे. आपली ही जी काही आपण जी काही कर्माचं फळ म्हणतो आपण, त्या लेकरापर्यंत पोहोचलं पाहिजे. या उद्देशानं आपण सर्वांनी एकत्र यायचे. मग परभणी जिल्हाच नाही, महाराष्ट्रातला कुठलाही लेकरू ते शिक्षणापासून वंचित राहणार नाही, यासाठी आपल्याला काळजी घ्यायची. माझ्या हॉस्टेलला येत असताना पोरांकडून काही गलत्या झाल्या असतील त्याही आपल्याला मान्य करायच्यात, कारण पहा माणूस हा चुकीचा पुतळा आहे, पण मूळ केवळ काही लोक गरिबीचं सोंग करून खऱ्या अर्थानं फसवण्याचा प्रयत्न करतील, पण ते उघडकीस येत असतात. पण असे कित्येक लेकरं आहेत मायबापाच्या स्वप्नासाठी स्वतःचं पोट मारून शिकण्याचा प्रयत्न करतात, त्या लेकरांच्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी आपण कुठतरी सीडी म्हणून उपयोगाला आलो तर नक्कीच त्यांचं पुण्य आपल्या वाट्याला येईल. आपल्याला जे पाहिजे ते ईश्वर नक्की देईल. त्यामुळं अशा लेकरांच्या मेहनतीला आपण साथ देसाल. येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये लवकरच त्याच लेकरांची भेट घेण्यासाठी मी जाणार आहे आणि ती मदत आपली तिथपर्यंत पोहोचायची, इथून पुढं त्या घटकापर्यंत आपल्याला पोहोचायचे. म्हणून मी नाही तर महाराष्ट्रातला प्रत्येक शिक्षक ज्याच्याकडं काही आहे त्यानं फुल न फुलाची पाकळी या दृष्टिकोनातून आपण एकत्र येऊया आणि अशा लेकरांच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये थोडं सहकार्य बनवूया. अशी पालकांना ज्याच्याकडं आहे त्या सर्व उद्योगधंद्यामध्ये काम करणाऱ्या, प्रशासकीय सेवेमध्ये काम करणाऱ्या, लोकप्रतिनिधी या नात्याने काम करणाऱ्या सर्वांना विनंती करतो, तुम्हाला आणि असे गोरगरीब लेकरं शिक्षणापासून वंचित राहणार नाही, त्यांना एक नवा सहकारी खांद्याला खांदा लावून देऊन तुमच्या महत्त्वाची गोष्ट स्वप्नांना साकार करण्यासाठी जो काही आम्ही विडा उचलणार आहोत त्याला तुमचं सहकार्य लाभल अशी एक अपेक्षा करतो. सर्व लेकरांना शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.